रतन ऐ बाहेर यायचं बे. बाहेर यायचं तुला. कशी आहे पवनची आपल्या रतनची आपली बॉडी कशी आहे का चांगली? त्याला आतमध्ये बांधायला लागते, पाऊस येतोय सारखा, त्यामुळे त्याला आतमध्येच ठेवले. त्याला आत्ता नाही लगेच बाहेर काढायचं. चला आपण आता पवनकडे जाऊ. त्याला आता थोड्या वेळाने काढतो बाहेर. आपला रतन शिट्टीला लय व्हायला लागलाय. चला पवनकडून येऊ. आपल्या पवनला काल फेरा टाकायचा होता, नाही पडला काल फेरा पवनला. सगळं नियोजन झालं त्याला बैलाचं ह्याचं त्याचं. काल रंगवून ठेवलं, नाराज झाले माझ्या. त्याला फेरा काल टाकायलाच पाहिजे होता महत्वाचा. वस्तू आपली चांगली पळती, पण काय आपलं नशीब आहे जरा. नाराज झालं त्याला सकाळी माझ्यावले. लय भारी पळता. माझ्या खानदानात कोणी गुलाल गेला नाही, पण माझ्या पवननी माझ्या ह्या काळजाने गुलाल केला. विंजोडचा मागणं येऊन गुलाल केला. माणसाकडे सगळे आहे, पण माझ्याकडे एवढे दौलत बिवलत काय नाही. गरीब माणूस आहे आपण, त्याच्यामुळे एवढं सबस्क्रायबर झालं. तर नाही तर कोण कोणाला वळखतं या दुनियात, जगात. असं आहे आपण कण कसा केलाय. काल काय त्याला न्यायचं होतं, गाडीवाल्याने फसवला. जाऊन दे, येईल की आपला पण दिवस पवन, गाडीवाली पण येतील. हा करतय. माझ्या गाईने मला खोंड चांगली दिली. हे शहाणं खोंड आहे, ती पण शहाणी, शिकवायची लय गरज नाही लागली. पहिलाच फेरा म्हणजे पहिल्यांदाच बायलाबरोबर झोपला पवनने आपल्या ह्या रविवारच्या मागच्या त्या रविवारी गुलाल केला बिनजोडचा. आपल्या पवनचा गुरु शिवा, शिवाबर पवन. पवनला आपल्या स्वभावाचा पाला लय आवडतो, ती टाकते त्याला. टाके फुटली या. गपकी गपकी पवन बाळा, तुला आता लय डोसलाय लागतंय बरं का. आता सध्याला मका संपली, आता आपली मका पेरली. आता कुठंतरी एखादा सहारा बघतो त्याला. पैलवान गाड्याला खायला लागतंय, पळवायचंय त्याला आपल्याला, त्याला चांगलं नेटा खायला पाहिजे. त्याची काळजी मी नाही पण आप्पा नाही घेते चांगली. कशी दिसते आपली नटी, एक नंबर दिसते का नाही? काल आपला फेरा चांगला पडला असता ना, एक नंबरच काम झाला. 15-15 दिवसात काढतोय त्याला बाहेर बरोबर फेऱ्या. काय आपलं नशीब, नशीबच साथ द्यायना. चांगला धुवून बिवून मस्तपैकी मध्ये ठेवला होता काल.
चालते मित्रांनो, करतो तुम्हाला आपला व्हिडिओ पूर्ण बघत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा आपल्या चॅनलला. चला तर मित्रांनो, बाय बाय.